आहे. आज स्त्रीला महाराज धोका आहे, अर्ध्या रात्री एकट्या स्त्रीला जाण्याकरिता धोका आहे. म्हणून या स्त्री शक्तीने ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. मी आज समाजात आहे, उद्या मी माझ्या गावाला जाणार, पण जाता जाता इतकं सांगतोय, समजून जा. या जर गोष्टी केली तर तुमच्या नवरात्राचं फळ तुम्हाला भेटल्यासारखं आहे. त्या देवीला कोणतीही साडी नेसून याच्याकडे लक्ष देऊ नका. त्या देवी फार कपडे घालून मुलगी महाराज शाळेत कॉलेजला पाठवायची, लक्षात असू द्या. आपण घरून सूट देतो लेकराला, घाला तुम्हाला जसे कपडे घालायचे. अरे आज आपण आपले संस्कार बिघडवत आहोत, आपली संस्कृती आपण बिघडवत आहोत. मुलांना म्हटलं की मला हाफ कपडे घालायचे तर घालू द्या. आमच्या सिटीतली सांगतो, खेड्यातली परंपरा नाही. खेड्यातले लोक मला संस्कृती जपतात. सिटीमध्ये तुम्हाला सांगतो, स्वतः लेकर मला जसं वाटते तसं. पहिलचा काळ कसा आता, आताचा काळ कसा महाराज, महाभयंकर काळ आहे हा. हा दानवाचा काळ आहे. आता सध्या आपण महाराज दानवाच्या काळामध्ये फसलेला आहोत. एवढे दैत्य मातलेले आहे, एवढे दैत्य मातलेले आहे, म्हणूनच त्या जगदंबेला प्रगट होऊन महाराज त्या दैत्याचं मर्दन करावं लागलं, मर्दन करावं लागलं. तेव्हा काही महाराज त्या जगज्जननीचा, त्या परंबा, त्या राजेश्वरीचा, त्या भवानीचा क्रोध शांत झाला. नऊ महिने नऊ दिवस विश्रांती. आज आपली घरातून मुलगी महाराज पूर्ण वस्त्रावर जर महाराज बाहेर गेली तर कोणाच्या बापाची ताकद नाही तिच्या अंगाकडे वाकून पाहायची. हा मी बोल हा मी बोललो ना, अडाणी माणसामुळे संस्कृती टिकून आहे. या आज M B B A B com झालेला येईन याव येईन याव येईल देव देवाला कुंकू कौतुक आहे. मराठी माणसं आहोत ना, मराठ्यासारखे वागाना. काय इंग्रजाच्या जमान्यात जगता का? आधी गुलामी केली इंग्रजाची, आताही करता, आताही करता. आपले आजे पंजे गेले ना, त्यानं केल्या ना गुलाम्या. नातू पंतू तसे जाता का? हात गेला पंजा गेला बाप मसना गेला, आजा गेला पंजा गेला बाप मसना गेला. ओ देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. देखत देखत नातू बंधू तोही तैसा झाला उठाव झाला पाठी भयानी मोठी उठावा झाला पाठी भयानी मोठी. गाणं कोणतं आहे माहित आहे का? तुम्ही पिक्चर पाहता तुम्हाला माहित आहे. बुडजा काले कावाले की नाविच पण पावा ले जा तू संग. गाणं नाही येत बा, बिचारे आम्हाला भजन म्हणता येते. आजा गेला पंजा गेला पाप मस्का गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. नाही, बिघडू नका आपली संस्कृती. संस्कृती या नावावरती आपल्याला या ठिकाणी आता आपण पाच मिनिटाचा रेस्ट घेऊ आणि लगेच कथा चालू करू. सर्वांनी हाताने टाळी आणि मुखाने गजर करायचा.
उदो बोला उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊली.
सर्वांनी पाच मिनिटाचा ब्रेक घेऊन फ्रेश व्हायचं, लगेच आपण कथेला सुरुवात करूया. हॅलो, कृपया व्यासपीठावरती जे कलाकार आहेत त्यांना चायपाणीची व्यवस्था करा.